शारीरिक सुख भेटत नाही म्हणून बायकोने आपल्या नवऱ्याबरोबर अतिशय भयंकर कांड केले. बायकोचे हे कृत्य पाहून आपला अक्षरशः थरकाप उडेल. राहुल गाडेकर असे पतीचे नाव तर सुप्रिया गाडेकर असं पत्नीचे नाव. या दोघांचे 6 वर्षापूर्वी लग्न झाले होते आणि त्यांना एक 4 वर्षाचा मुलगाही आहे. संसार सुखात चालू होता. राहुल वाहन क्षेत्रातील नामांकित कंपनीमध्ये 70,000च्या नोकरीवर होता, तर पत्नी सुप्रियाने करोना काळामध्ये एक लॅब सुरू केली. याच लॅबमध्ये तिची ओळख सैन्य दलामध्ये नोकरीला असणाऱ्या सुरेश पाटोळेसोबत झाली. या दोघांमध्ये संवाद वाढत गेला आणि दोघेही एकमेकाच्या प्रेमामध्ये अडकले. सुरेश पाटोळेचे देखील 4 वर्षापूर्वीच लग्न झाले असून त्याला 2 वर्षाची एक मुलगी आहे. सुप्रिया आणि सुरेश या दोघांनाही आता आपल्या कुटुंबाबद्दल काही वाटत नव्हते आणि अशामध्येच राहुलला आपल्या पत्नी सुप्रियावरती संशय आला. मग त्यामुळे पती पत्नीमध्ये भांडण होऊ लागले. एकामेकाच्या प्रेमामध्ये वेडे झालेल्या सुप्रिया आणि सुरेशने पती राहुलचा काटा काढून त्याचा 1 कोटीचा विमा हडपण्याचा प्लॅन आखला. ठरल्याप्रमाणे सैन्य दलामध्ये असलेला सुरेश डिसेंबर महिन्यामध्ये सुट्टीला आपल्या घरी पुण्याच्या देहू इथे आला. तसेच सुरेश पाटोळेंनी आणखीन एका व्यक्तीला हाताखाली घेतले. 10 फेब्रुवारीला अहमदनगर जिल्ह्यातील अकोले गावातून पती राहुल आपल्या बायको सुप्रियाला भेटून कामावरती येत होता. त्यावेळी नाशिक महामार्गावर सुरेश आणि रोहिदासनी राहुलचा पाठलाग केला. या दोघांनीही राहुलच्या गाडीवरती हल्ला करून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, पण या घटनेतून राहुल गाडेकर कसाबसा वाचला. जखमी अवस्थेमध्ये राहुलनी नगर पोलिसाकडे याबाबत तक्रार दाखल केली. या घटनेमुळे घाबरलेल्या राहुल गाडेकरनी घरामध्ये राहणंच पसंत केलं. मात्र बायको सुप्रियाने किती दिवस घरी बसून राहणार हे बोलत पतीला कामावर जाण्यासाठी लावले. मग राहुलने ज्या कंपनीमध्ये काम करतो त्या कंपनीला विनंती करून नाईटची ड्युटी करून घेतली. त्यावेळेस राहुलने आंबेगावमध्ये राहण्याऐवजी आळंदी लगत राहणाऱ्या मामाच्या घरी राहण्याचे ठरवले. इकडे पत्नी सुप्रियाने आपला प्रियकर सुरेश याला याबाबत माहिती दिली. सुरेश पाटोळे यांनी राहुल गाडेकर याच्या जाण्या येण्याच्या टायमांवरती लक्ष ठेवून राहिला. 23 फेब्रुवारीला राहुल गाडेकर चाकण येथील MIDCमध्ये कामासाठी निघाला. तो घराबाहेर पडताच पत्नी सुप्रियाने याबाबत माहिती सुरेशला दिली. तेव्हा सुरेश पाटोळे आणि त्याचा साथीदार रोहिदास या दोघांनीही राहुल गाडेकरला मध्येच अडवले आणि त्याला खाली पाडून त्याच्या पाठीवरती उभं राहिले आणि त्याच्या डोक्यामध्ये जोराने हातोड्याने वार केले. त्यानंतर सुरेश आणि रोहिदास तिथून पसार झाले आणि राहुलचा अपघातामध्ये मृत्यू झाला असा बनाव केला. आता सुप्रियाला वाटले आपल्या प्रेमात अडथळाही होणार नाही आणि राहुलचा 1 कोटीचा विमा देखील आपल्याला मिळेल. गुन्हा किती मोठा केला तर आरोपी कधीच वाचू शकत नाही. पोलिसांनी या घटनेचा उलगडा केला आणि पत्नी सुप्रिया हिला तिच्या घरातूनच बेड्या ठोकल्या. पण सुरेश मात्र दिल्लीला निघून गेला आणि दिल्लीवरून हैदराबादला पसार झाला. पण पोलिसांनी सुरेशचा पत्ता शोधून काढला आणि त्याला हैदराबादमधून ताब्यात घेतले.